म्हणजे ADIP ही केंद्र सरकारची योजना आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या 10-15 वर्षापासून दिव्यांगांना सुद्धा या जगामध्ये चालता यावं, फिरता यावं, आपल्यासारखं त्यांना वावरता यावं, हा उदात्त हेतू ठेवून या सायकलांचं, बॅटरीवरच्या सायकल आहे, घरातल्या सायकल आहे, जे मुलं मतिमंद सारखे पडून असतात त्यांना बसून त्यांना जेवणाची व्यवस्था करतात त्या पण चेअर आहेत, घरात चालणाऱ्या चेअर आहेत, वयस्क योजनेमध्ये कानाची मशीन आहेत, आंधळ्याला स्मार्टफोन आहे, सन्सेशन स्टिक आहे, गळ्याचा पट्टा आहे, कमरेचा पट्टा आहे, कमरेचा पट्टा आहे, घरात चालण्याकरता वॉकर आहे, अशी सगळी व्यवस्था या साहित्यामध्ये आहे. आणि पहिला कॅम्प आमचा बुलढाणा आपल्या कार्यालयावर झाला, दुसरा कॅम्प निपाण्यामध्ये झाला आणि हा तिसरा कॅम्प या ठिकाणी आहे. या 3 कॅम्प मिळून किमान 600 ते 700 लाभार्थ्यांना सायकली, बॅटरीवरची सायकल, साधी सायकल आणि इतर अपंगाचे साहित्य, म्हणजे एखाद्याचा पाय गेला असेल तर त्याला मुव्हेबल पाय, म्हणजे पहिले जे जयपूर फूट यायचे ते टाईट असायचे, ते कधी मूव्ह होत नव्हते, पण मुव्हेबल अवयव, हात गेला असेल तर त्याला मुव्हेबल हँड त्या ठिकाणी देण्याचा आपण प्रयत्न केला. आणि केंद्राचे किरण पावरा हे या ठिकाणी यांची टीम 7-8 दिवसाआधी आली, त्यांनी सर्व सेटिंग केलं. 3 दिवसापासून या ठिकाणी हे मुक्कामी आहेत. केंद्राच्या वतीने या स्कीमचं काम हे या ठिकाणी पाहतात. आणि आमची जी बुलढाण्याची माझ्या वैयक्तिक जी मेडिकलची टीम आहे तिचे आमचे प्रमुख संतोष तांदुळकर आणि कृष्णाभाऊ शिंदे यांच्या माध्यमातून हे सगळं आम्ही आयोजन या ठिकाणी केलं. आणि मनस्वी आनंद वाटतो की आज जे लोक अगदी फरफटत चालतात, ज्यांना चालताच येत नाही, गारा असो का ऊन असो, खड्डा असो की दगड असो, त्या ठिकाणी फरफटतात, त्यांच्या चेहऱ्याचा आज आनंद पाहायसारखा होता. एक महिला तर माझ्या पायावर डोकं सोडून रडली, उठत पण नव्हती. अनेक लहान लहान बालकं पाहायला मी त्यांच्या आजीकडे आईकडे पाहिल्यानंतर डोळ्यामध्ये पाणी येतं की खरोखर ईश्वराने असं काय अन्याय या लोकांवर केला. आणि म्हणून आपण ईश्वर तर नाही म्हणू शकत, पण त्यांना आपल्यासारखं जगण्याचा थोडा अधिकार आपण द्यावा या हेतून आपण आता हे 3 कॅम्प आपले झाले. येणाऱ्या काळात सुद्धा या कॅम्पमधून जे वंचित राहिले आणि केंद्र सरकारच्या वतीने हा जसं आता जळगावला मोठा कॅम्प घेतला तसा मोठा कॅम्प घ्यायचा आमच्या मनामध्ये आहे. आणि याचं जे सेंटर आहे हे सेंटर आपल्याकडे नाही आहे, हे नागपूरला मला वाटते, नागपूर आणि मुंबईचं सेंटर नाही, हे सेंटर मी बुलढाण्यामध्ये आणणार आहे. आणि हे सेंटर बुलढाण्यामध्ये आणल्यानंतर जेव्हा जेव्हा जो जो लाभार्थी कॅम्प घ्यायची गरज पडणार नाही, अप्लिकेशन करेल, सर्टिफिकेट टाकेल आणि त्याला लागणारं साहित्य त्या ठिकाणी घेईल. यामध्ये मी असंही पाहिलं की अनेकांकडे डॉक्टरांच्या अन्यायामुळे 40% सर्टिफिकेट आहे, पण तो दिसायला 100% अपंग दिसतो. आणि अनेकांना तर बोगस, तुम्हाला काही सांगायची गरज नाही. आणि म्हणून या सगळ्या लोकांचा जे 50%वर आहेत, 60वर आहेत, 70वर आहेत, यांचा परत मेडिकल कॅम्प घेऊन डॉक्टरला तपासणी करायला जर खऱ्या अर्थाने ते 100% किंवा 80% असतील तर त्याला 80% परत द्यायला लावायचं आणि या योजनेमध्ये बसवायचं, असा आजचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला जिल्हा प्रशासन देखील हजर होतं, केंद्रीय मंत्री येऊ शकले नाही, त्यांचा या कार्यामध्ये सहभाग होता आपल्या खासदार प्रतापराव जाधव साहेबांचा आणि केंद्राचा हा कार्यक्रम आणि आम्ही सगळ्या लोकांनी हे आयोजन केलं. माझा वैयक्तिक निधी याच्यामध्ये मी जवळपास 30-40 लाख रुपये टाकलेत, त्याच्यामुळे या लाभार्थ्यांना सगळा फायदा झाला. येणाऱ्या काळात मी स्वतःच्या माझ्या निधीतून किमान 50 लाखाच्या गाड्यांचं वाटप हे या गोरगरिबांना मी करणार आहे.